आजच्या या शुभदिनी आपण विदुषी अर्चनाताई कान्हेरे यांच्या सुमधुर आवाजात आपण या ज्या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे त्या पुस्तकातील काही निवडक नाट्यगीतांचा आस्वाद घेणार आहोत. अर्चनाताईंचा परिचय आपणा सर्वांना आहेच, तरीही त्यांचा अल्प परिचय मी आपल्याला करून देत आहे. विदुषी अर्चनाताई कान्हेरे यांचे वडील हे कीर्तनकार आणि तबलावादक असल्यामुळे बालपणीच त्यांच्या संगीत क्षेत्राच्या वाटचालीस प्रारंभ झाला. त्यांनी SNDT Pune येथून BA in संगीत ही पदवी प्रथम क्रमांकाने प्राप्त केली आणि MA in संगीत ही पदवी द्वितीय क्रमांकाने प्राप्त केली. 1974मध्ये त्यांना सवाई गंधर्व शिष्यवृत्ती मिळाली. त्यांच्या संगीताच्या प्रवासात त्यांना ज्येष्ठ गायिका विदुषी माणिक वर्मा, पंडित जितेंद्र अभिषेकी या महान गुरूंचे मार्गदर्शन लाभले. तर प्रसिद्ध सितारवादक आणि संगीतकार श्री शंकर अभ्यंकर यांच्याकडून ताई आजही मार्गदर्शन घेत आहेत. आजपर्यंत त्यांनी भारतातील आणि परदेशातील असंख्य प्रतिष्ठित मंचावर साधना केली आहे. त्यांच्या गायनाने रसिक मंत्रमुग्ध झाले आहेत. तुका म्हणे सारख्या अभंगावर आधारित कार्यक्रमांमधून त्यांनी संत साहित्य रसिकांपर्यंत पोहोचवले. त्याचप्रमाणे भारतात आणि भारताबाहेर अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांनी शास्त्रीय संगीताचा प्रसार केला आहे. मराठी आणि संस्कृत नाट्यसंगीताची सादरीकरणे, रागदारीतील सखोल बंदिशी संशोधन आणि स्वतःच्या मौलिक गायकीची ओळख या सर्वांमुळे आजच्या पिढीत अत्यंत महत्त्वाच्या शास्त्रीय गायिकांपैकी त्या एक आहेत.
मी प्रत्यक्ष ही गाणी करत असताना मला जो अनुभव आला किंवा मला जे वाटलं, जाणवलं तेच मी सांगायला मुद्दाम इथे उभी आहे. जी मी गाणी जेव्हा मला स्नेहाताईंनी हे प्रपोजल आणलं माझ्याकडे की असं असं माझ्या आजोबांनी हे केलं आहे, तुम्ही पहा, तुम्हाला आवडलं तर बघू. त्या दिलेल्या स्क्रिप्टमधली मी पहिली गाणी काढली आणि ती सगळी परिचित गाणी असल्यामुळे, त्याच्यावर प्रेम असल्यामुळे ती सगळी गाणी मी काढून त्यांना सांगितली, ही 31-32 गाणी मला यातली माहिती आहेत, एवढं सांगितलं त्यांना. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा प्रत्यक्ष ते गाणं बघितलं आणि असं गाऊन बघताना मला काही वाटलंच नाही की आपण हे शब्द म्हणतोय त्या गाण्यावरचे, इतके ते फिट त्याच्यामध्ये बसत होते. हे सगळं पाहत असताना किंवा मी प्रॅक्टिस करत असताना किंवा माझं त्याच्यावरचं आता इथे गायचं म्हणून जे म्हणत असताना मला इतका त्याचा आनंद होत होता की जशी काही मी तीच गाणी गाते असं मला वाटत होतं. आणि इतका चांगला अर्थ त्याच्यातून निघतोय किंवा भगवद्गीतेचं सार त्याच्यामध्ये सगळं आहे, तो अर्थ त्याच्यात सांगितला आहे. तर हे सगळं बघितल्यावर मला विशेष कौतुक करावं असं वाटतं ते म्हणजे स्नेहाताई माणगावकर आणि सुनंद मणेरकरांचं आपल्या आजोबांसाठी एवढ्या वर्षाचं इतकं ज्ञान आपल्यासमोर त्यांनी आणलंय, हे खरंच कौतुकास्पद आहे. मला अशी नातवंड एखाद्याला असणं आणि एवढं त्यांचं कार्य पुढे नेणं हे खूप मोठं काम आहे असं मला वाटतं. आणि आपल्या सगळ्यांना त्याचा नक्की आनंद होईल. आपण ते पुस्तक घेतलं आणि त्यातही ती पदं असतील तर तुम्हाला गुणगुणायला खूप आनंद होईल याची मला खात्री आहे. कारण याचा आनंद मी प्रत्येक वेळी गाताना घेते. आता तुम्हाला कळेल ज्यावेळी माझं गाणं ऐकाल त्यावेळी ती गाणी इतकी परिचित आहेत पण शब्द मात्र वेगळे आहेत, पण तरी देखील ती अगदी असे आपल्याला वाटतं की अरे तेच गाणं चाललंय, इतके ते चपखल बसणारे शब्द ज्या अर्थी सीताराम मणेरकरांनी त्याच्यात वापरलेत, याचा अर्थ त्यांना संगीताची खूपच चांगली जाण होती हे समजतं त्याच्यावरनं. आणि हे मला नक्की माहिती आहे की उत्तम चांगलं गाणं किंवा ते गाणं त्यांच्यामध्ये इतकं मुरलेलं आहे त्याशिवाय ते परफेक्ट शब्द येऊ शकत नाही. हे अजितभाईंनी पण आता आपल्याला सांगितलंच, ते मला खूप आनंद देऊन गेली. ही गोष्ट मला सांगायची होती की एवढ्या महान व्यक्तींच्यासाठी मला गाणी गायला मिळाली आहेत याचाही मला एक आनंद आहे. आणि त्यासाठी मी उलट स्नेहाताई आणि सुनंद यांचे आभार मानते की मला इतकं वेगळं काहीतरी काम करायला मिळालं. तर मी सर्वांना हे माझं मनोगत सांगते की हे पुस्तक घ्या आणि नक्कीच तुम्हाला आनंद मिळेल याच्यातून.
जन्मदात्री मातोश्री पिताश्री, जन्मदात्री मातोश्री पिताश्री, गुरु दत्तात्रय पदी नमितो, गुरु दत्तात्रय पदी नमितो, जगसृजिता धाता ताता श्री, जगसृजिता धाता ताता श्री, जगदीश पदी नत होतो, जगदीश पदी नत होतो, जन्मदात्री मातोश्री पिताश्री, जन्मदात्री मातोश्री पिताश्री.
ईश कृपेने उत्तुंग गाला, ईश कृपेने उत्तुंग गाला, पंगुलंगुनिया जातो, पंगुलंगुनिया जातो. या न्याये श्री गीतामध्ये, या न्याये श्री गीतामध्ये, गाईन इच्छा मनी धरितो, गाईन इच्छा मनी धरितो. जन्मदात्री मातोश्री पिताश्री, जन्मदात्री मातोश्री पिताश्री. आर्य आर्य यती ज्ञानेश माऊली, आर्य आर्य यती ज्ञानेश माऊली. आ आ आ आर्य आर्य यती ज्ञानेश माऊली. आ आर्य आर्य यती ज्ञानेश माऊली.
आ
आर्य आर्य ज्ञानेश माऊली. आ आ आर्य आर्य ज्ञानेश माऊली. समर्थ बलवंताचल करितो, समर्थ बलवंताचल करितो. अन्य जीव जगदीशा म्हणून, अन्य देव जगदीशा वंदुनी श्री गीता पद्ये रचितो, श्री गीता पद्ये रचितो. जन्मदात्री मातोश्री पिताश्री, जन्मदात्री मातोश्री पिताश्री, गुरुदत्तात्रय पदी नमितो, गुरुदत्तात्रय पदी नमितो. जगसृजिता दाता दाताश्री, जगसृजिता दाता दाताश्री, जगदीश वधीरत होतो, जगदीश वधीरत होतो. जन्मदात्री मातोश्री पिताश्री, जन्मदात्री मातोश्री पिताश्री, जन्मदात्री मातोश्री पिताश्री.